नमस्कार, मायलेकी मराठी रेसिपीमध्ये सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण नवरात्री विशेष दहा ते पंधरा मिनिटात तयार होणारे उपवासाचे खमंग आणि चविष्ट थालीपीठ तयार करणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. एका बाउलमध्ये भगरीचा आणि साबुदाण्याचं पीठ घेतलं आहे. पीठ दोन कप घ्यायचं आहे. एक चमचा मिरचीचा ठेचा घ्यायचा आहे. चवीपुरते मीठ टाकायचे आहे. दोन चमचे शेंगदाण्याचा कूट टाकायचा आहे. अर्धा चमचा जिरं टाकायचा आहे. अर्धा कप दही टाकायचं आहे. सर्व साहित्य मिक्स करून घ्यायचं आहे. दह्यामध्ये पीठ छान मिक्स करायचं आहे. त्यानंतर अर्धा कप पाणी टाकूया. पाणी टाकल्यानंतर पीठ छान मिक्स करून घ्यायचं आहे. एक बटाटा किसलेला टाकायचा आहे. तो पण पिठामध्ये छान मिक्स करून घ्यायचा आहे. पीठ भिजवायला दीड कप पाणी लागलं आहे. पीठ छान मिक्स करून झाले आहे. लगेचच थालीपीठ तयार करायला घेऊया. छोटासा गोळा घ्यायचा आहे. पोळपाटावर एक कॉटनचा कपडा घेतला आहे. त्यावर थोडेसे पाणी शिपडून घ्यायचं आहे. पिठाचा गोळा थापून घ्यायचा आहे. तुमच्या आवडीनुसार छोटे किंवा मोठे तयार करू शकता थालीपीठ. मस्त असं मीडियम साईजचं थालीपीठ थापून झालं आहे. मध्यमभागी गोल करून घ्यायचं आहे. पॅन इथे छान गरम झाला आहे. थालीपीठ टाकूया. थालीपीठावर एक चमचा तेल सोडूया. एक मिनिटानंतर चेक करूया. थालीपीठ उलथून घ्यायचं आहे. छान भाजून घ्यायचं. हे थालीपीठ करायला जास्त वेळ लागत नाही. दहा ते पंधरा मिनिटांमध्ये रेडी होतं. थालीपीठाचा रंग बघू शकता, अगदी सुरेख आला आहे. भाजलेलं थालीपीठ एका प्लेटमध्ये काढूया. दुसरंही थालीपीठ असंच भाजून घ्यायचं आहे. थालीपीठावर थोडेसे तेल सोडूया.
दुसरंही थालीपीठ छान भाजून झाले आहे. प्लेटमध्ये काढूया. थालीपीठासोबत खाण्यासाठी वाटीमध्ये दही घेतला आहे. चवीपुरते मीठ टाकायचे आहे. एक चमचा शेंगदाण्याचा कूट टाकायचा आहे. पाऊण चमचा लाल मिरची पावडर टाकायची आहे. चमच्याने छान मिक्स करून घ्यायचं. दह्याची चटणी छान तयार झाली आहे. तर या नवरात्रीमध्ये अवश्य तयार करून बघा साबुदाणा आणि भगरीचे थालीपीठ खूप झटपट होतात. तर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत.